नमस्कार मित्रांनो, Lapandav मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सरकार दाभाडे मावशीचा गळा चेनने दाबते आणि दाभाडे मावशींना म्हणते, माझ्यासमोर जास्त बोलायचं नाही. हा मॉल माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, माझं स्वप्न आहे. तू गुपचूप चाळीतल्या लोकांच्या कागदावरती सह्या घ्यायच्या आणि त्यांना इथून हाकलून लावायचं, नाहीतर मी तुझा जीव घेईन. दाभाडे मावशीचा श्वास कोंडू लागतो आणि त्याच वेळेस कान्हा तिथे येतो. कान्हा गाडीच्या आतमध्ये पाहतो तर दाभाडे मावशीच्या गळ्याभोवती असलेली चेन नसते. हे पाहून कान्हा विचारतो की मावशी काय झालं तुम्हाला? तर सरकार सांगते, ही महागडी गाडी आहे ना, तुझ्या दाभाडे मावशीला इतक्या महागड्या गाडीत बसायची सवय नाहीये, त्यामुळे तिला सफोकेशन होत असेल. कान्हा मावशीला बाहेर घेतो आणि म्हणतो, ठीक आहे मावशी, मी तुला आता इथून घेऊन जातो. असं म्हणत तो मावशीला घेऊन जातो. तेव्हा सरकारला आठवतं की जेव्हा ती दाभाडे मावशीचा गळा दिसलं होतं की कान्हा मागून येतोय, म्हणून तिने ती चेन सोडून दिली. त्यामुळे आज ती रंगेहात पकडली गेली नाही. कान्हा दाभाडे मावशीला विचारतो की नेमकं काय झालंय? दाभाडे मावशींना सगळं आठवतं की सरकारने तिच्यासोबत काय केलं, पण ती कान्हाला काहीच सांगत नाही आणि मी थकले असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर इकडे सखी सगळ्यांना वाढून बाहेर येते. मंडळातली माणसं तिला विचारतात की ताई कसा वाटला आमचा कार्यक्रम? सखी म्हणते, मला खूप भारी वाटलं, तुम्ही सगळ्यांनी खूप छान आयोजन केलं होतं. तेव्हा ती माणसं म्हणतात, आमच्या कान्हा दादाचा यामध्ये खूप मोठा हात आहे. तेवढ्यात कान्हा तिथे येतो आणि विचारतो की माझ्याबद्दल काय चुगली करताय? तेव्हा ती माणसं सांगतात की अरे तुझं कौतुकच करत होतो, हे सगळं काही नियोजन तूच केलंय म्हणून, आणि तू साईबाबांचा किती मोठा भक्त आहे ते. सखी कान्हाला thank you म्हणते तर कान्हा म्हणतो त्याची काहीच गरज नाहीये, तुम्हाला आता घरी जायचं असेल ना तर टॅक्सी बोलू का? तर सखी विचारते, माझी आई असेल ना का ती गेली? तेव्हा कान्हा सांगतो, हो त्या तर घरी गेल्या. दाभाडे मावशीशी बोलल्यानंतर त्या गाडी घेऊन निघून गेल्या. सखी म्हणते, जाऊ दे, तिला महत्वाचं काही काम असेल म्हणून पण ती घरी गेली नसेल, मला स्वतःहून जायची सवय आहे, मी जाते असं म्हणून सखी तिथून निघून जाते.
नमस्कार.
तर कान्हा साईबाबांसमोर हात जोडतो आणि म्हणतो, देवा आज तुम्हाला खूप मदत केली आहे, तशीच मदत तू मला यापुढे सुद्धा करत राहा, कारण उद्या मी खूप महत्वाचं काम करणार आहे. माझ्यासमोर एक नोकरीची संधी चालून आली आणि त्या संधीसाठी मला हे करावंच लागेल असं म्हणून तो साईबाबांसमोर हात जोडतो आणि साईबाबांशी गप्पा मारता मारता त्यांच्या समोरच जेवण करू लागतो. त्याची साईबाबांवर खूप श्रद्धा असते. तर इकडे सखी चालतच घरी येत असते. आज दिवसभरात जे काही घडलं ते सगळं काही तिला आठवत असतं.
तिला कान्हा सतत आठवत असतो. तेव्हा सखीला रस्त्यात एक आई आणि तिचा मुलगा दिसतो. मुलगा हा आईला म्हणतो की आई, मी आता मोठा झालोय, मला तुझ्या हातून नाही खायचं, मी स्वतःच्या हाताने खाईन. सखी या मुलाला समजावून सांगते, बाळा असं नाही करायचं, तू खूप लकी आहेस की तुझी आई तुझ्या बरोबर आहे, ती तुझ्यावर इतकं प्रेम करते आणि स्वतःच्या हाताने तुला खाऊ घालते, तिच्याशी असं बोलू नको. या मुलाला आपली चूक समजते, तो आईला सॉरी म्हणतो आणि आईच्या हाताने जेवतो. तेव्हा सखीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती आपल्या मोबाईल मधला आई बाबांबरोबरचा लहानपणीचा फोटो पाहते. आज बाबाही आपल्या बरोबर नाहीये आणि आईचं प्रेमही आपल्याला मिळत नाहीये, म्हणून ती खूप दुःखी होते. तर इकडे सरकार एका काल कोठडीत पोहोचते. तिथे एक माणूस घोंगडी घेऊन बसलेला असतो. सरकारच्या हातात केक असतो. ती म्हणते, आज सखीचा वाढदिवस आहे, सखी 21 वर्षाची झाली आणि आता माझं स्वप्न सुद्धा पूर्ण होणार. मी सखीच्या सह्या घेणार आणि या संपूर्ण प्रॉपर्टीची मालकीन बनणार. मी सखी बरोबर तर वाढदिवस नाही साजरा केला, पण तुझ्या बरोबर तर हा वाढदिवस साजरा करावाच लागेल ना, असं ती या माणसाला म्हणते. तर इकडे सखी घरी पोचते आणि बाबांसोबतचा फोटो पाहून बाबांना बोलू लागते, बाबा तुम्ही काही वर्षांपूर्वी मला सोडून गेलात, त्यानंतर आई पूर्णपणे बदलली, ती मला साधं आई सुद्धा बोलू देत नाही, मला प्रेमाने जवळ घेत नाही, ती अशी का वागते? मला तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाची गरज आहे, तुम्ही आईला सांगा ना, तिला बदलायला सांगा. तर इकडे सरकार या माणसाला म्हणते, तुला काय वाटतं, मी तुला काही सोडणार आहे का? मी तुला जिवंत का राहू दिलंय? मी श्रीमंत होणार आहे, ही संपूर्ण प्रॉपर्टी माझी होणार आहे, या दिवसासाठीच मी हे सगळं केलंय, असं म्हणून ती केकवर मेणबत्ती पेटवण्यासाठी काडी पेटवते आणि विचारते, तुला पेटवून देऊ का? नको घाबरू, मी तुला नाही पेटवणार. तर इकडे सखी आपल्या बाबांच्या फोटो समोरच एक छोटा केक कापते आणि म्हणते, आई नाही तर मी तुमच्या समोर माझा बर्थडे सेलिब्रेट करेल. तर इकडे सरकार या माणसाबरोबर सखीचा बर्थडे सेलिब्रेट करते. ती चाकू या माणसाच्या गळ्याजवळ आणते आणि म्हणते, चल तुझा गळा नाही कापणार, केकच कापते. आणि ती केक कापते. तर इकडे सखी सुद्धा केक कापते आणि बाबांच्या फोटो समोर केक धरते आणि सरकार ही सुद्धा या माणसाबरोबर बर्थडे साजरा करत असते आणि त्याला सांगते की तुला नाही मारणार, कारण तुला पाहायचंय की मी किती मोठी होणार आहे, मी तुझ्या संपूर्ण प्रॉपर्टीची मालकीन होणार आहे आणि तुलाच नाही तर तुझ्या कुटुंबातील प्रत्येकाला मी असंच हळूहळू मारणार आहे, हे तू लक्षात ठेव.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी कुल्फी नाश्ता करण्यासाठी येते. ती नाश्ता करणार इतक्यात उर्मिला तिला सांगते, नाश्ता नाही करायचा, जोपर्यंत सरकार खात नाही तोपर्यंत आपण कुणीच खायचं नाही. त्याच वेळेस सरकार तिथे येते. उर्मिला तिला गुड मॉर्निंग म्हणते, पण मीनाक्षी म्हणत नाही. त्यामुळे सरकार तिच्याकडे रागाने पाहते आणि तिला गुड मॉर्निंग म्हणायला सांगते. तेवढ्यात सखीही तिथे तयार होऊन येते. सखीला पाहून सरकार खूपच प्रेमाने तिला हाक मारते, सखी बेटा आलीस का, हॅपी बर्थडे. हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. तर सखी म्हणते, सरकार इथे कोणतीही मीडिया नाहीये, कॅमेरा नाहीयेत, फोटोग्राफर नाहीयेत, मग तू हे नाटक कशाला करतेस माझ्याशी प्रेमाने वागण्याचं? तर सरकार म्हणते की तुला काहीही वाटलं तरी हेच खरं आहे. काल तुझा वाढदिवस होता, पण गुरुजींनी मला सांगितलं होतं की कालचा दिवस खूप वाईट होता, अशुभ होता. काल तुझ्या बरोबर चाळीत काय घडलं ते आठवतंय ना तुला? त्यामुळे त्यांनी मला सांगितलं होतं तुझा वाढदिवस साजरा करायचा नाही, म्हणून आज मी तुझा वाढदिवस साजरा करते. असं म्हणून ती सखीसाठी केक बोलवते. हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं, हे सरकारचं वागणं कसं बदललं. ती सखीला केक कापायला बोलवते आणि हात पुढे करते. सखी खूप खुश होते आणि आईला मिठी मारायला जाणार. इतक्यात सरकार तिच्या समोर एक फाईल धरते आणि म्हणते, ही तुझी पॉलिसी आहे, या पॉलिसीला रिन्युअल आहे, तू त्याच्यावर सह्या कर. सखी हो म्हणते. तर उर्मिला विचारते की हे कशाचे पेपर्स आहेत? त्यामुळे सरकार तिच्याकडे रागानेच पाहू लागते. तर सखी या पेपर्सवर सह्या करायला तयार होते. उर्मिलाला मात्र प्रश्न पडतो की हे कसले पेपर्स आहेत. त्याच वेळेस गौतम तिथे येतो. गौतमला पाहून सरकार तर खूपच चिडते. तर गौतम म्हणतो, सखी तू कुणावरही विश्वास ठेवू नको. गौतम आणि सरकार यांच्यामध्ये वाद सुरू होतात. सरकार म्हणते, दारू पिऊन दिवसभर रूम मध्ये बसणाऱ्यांनी मला अक्कल नाही शिकवायची. तर इकडे कान्हा एक भली मोठी बॅग घेऊन सरकारच्या घरी पोहोचतो आणि फोनवर बोलण्याचं नाटक करू लागतो की माझ्याकडे 70 लाख रुपये आहेत. तर वॉचमॅन त्याला म्हणतात की तुझ्यासारखे खूप येतात इथे, तू निघ इथून. तर कान्हा त्यांना म्हणतो की तुमच्या मालकीनबाईंचंच नुकसान होईल, माझं काही नाहीये. पण वॉचमॅनचा त्याच्यावर विश्वास बसत नाही आणि ते त्याला हाकलून लावतात. तेव्हा आपला पहिला प्लॅन तर फेल झाला, आता काय होईल, प्लॅन बी करावा लागेल असा विचार कान्हा करतो. तर वॉचमॅनला भीती वाटते की जर मालकीनबाईंचं नुकसान झालं तर आपल्या नोकरीचं काही खरं नाही आणि वॉचमॅन कान्हाला थांबायला सांगतो. इकडे गौतम खूप चिडतो आणि म्हणतो की तू कोणती मालकीन नाहीये, दुसऱ्याची सत्ता बळकावून माणसाला काही सरकार होता येत नाही. आणि माझा राघव दादा गेला, त्यानंतर माझे मोठे भाऊ परशुराम हे बिनकामाचे निघाले.
म्हणून तू आयत्या बिळावर नागिन बनून बसलीयस. तू सरकार कसली? सरकार गौतमवर तर खूपच चिडते. तर परशुराम म्हणतो की तू गप्प बस, तू तरी आयुष्यात काय केलेस? तुला संधी दिली पण तू काहीच करू शकला नाही, फक्त दारू पीत बसला. यावरून गौतम, परशुराम, मीनाक्षी, उर्मिला यांच्यात भांडणं सुरू होतात. सरकार सगळ्यांना ओरडते आणि गप्प बसायला सांगते. सरकार म्हणते की गप्प बसा, आज माझ्या सखीचा वाढदिवस आहे आणि मला तो साजरा करायचा आहे. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, सखी या पेपर्सवर सह्या करते, पण त्याच वेळेस वकील तेथे येतो आणि वकील सांगतात की सखीच्या बाबांनी एक विल लिहून ठेवली होती, मृत्यूपत्र लिहून ठेवलं होतं आणि त्याप्रमाणे सखी 21 वर्षांची झाल्यानंतर तिचं पुढील एका वर्षात लग्न लावून द्यावं लागेल आणि त्यानंतरच ती आपली प्रॉपर्टी दुसऱ्या कोणाच्या नावावर करू शकेल, तर या प्रॉपर्टीचा ट्रस्ट होईल. हे ऐकून सरकारला तर जबर धक्काच बसलेला असतो. सरकार सखीला लग्नाबद्दल विचारते तर सखी लग्नाला नकार देते. सखी म्हणते सध्या माझ्या लग्नाचा कोणताही विचार नाहीये. सरकार विचार करते की सखीचं अशा एखाद्या मुलाशी लग्न करून द्यावं लागेल जो मुलगा आपल्या म्हणण्यात असेल, आपला ऐकेल. त्याच वेळेस कान्हा तिथे येतो आणि कान्हा म्हणतो मी आहे ना. मग आता सरकार कान्हाचं लग्न सखीशी करून देणार का? पुढे काय घडेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.